नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दहा जून सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण सॅटेलाईट इमेजमधून ढग पाहिले तर सध्या रत्नागिरीच्या दक्षिणेकडील जो काय भाग आहे किनारपट्टीचा आणि त्याला लागून सिंधुदुर्गाचा किनारपट्टीचा भाग या ठिकाणी थोडेसे पावसाचे ढग दाटलेत. बाकी मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे राहिलेला भाग, गोवा, बेळगाव, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, त्यानंतर सोलापूर, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जळगावचा भाग आहे, धाराशिवचा भाग आहे, या ठिकाणी ढगाळलेलं वातावरण आहे. पण सध्या तरी या ढगांमधून विशेष पावसाची शक्यता नाही. काल रात्री राज्यातील जो काय भाग आहे, नाशिक असेल, नगर असेल, छत्रपती संभाजीनगरचे बरेचसे भाग आहेत, सोलापूर, धाराशिवच्या काही भागांमध्ये, पुणे, सातारच्या काही भागांमध्ये पाऊस झालेला आहे. मुंबई शहर, उपनगर, ठाणे, रायगडच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा जोरदार पावसाच्या सरी बरसल्यात. तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. बाकी आता जर येत्या चोवीस तासातील आपण अंदाज घेतला तर येत्या चोवीस तासामध्ये जी काही पावसाची शक्यता दिसते त्यामध्ये सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता अधिक आहे. सोबत रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये सुद्धा मध्यम मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या आसपासही दुपारनंतर किंवा रात्री उशिरा गडगडाटी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, बुलढाणा, अहमदनगरचे काय भाग, पुण्याचा सातारचा पूर्वेकडील भाग, सांगलीचा पूर्वेकडील भाग, राहिलेला सोलापूरचा भाग या ठिकाणी सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. त्यासोबत नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोल राहिलेला हा जो काही भाग आहे मध्य महाराष्ट्राचा या ठिकाणी क्वचित सायंकाळी किंवा दुपारनंतर थोड्याशा पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. सार्वत्रिक मात्र पाऊस नाही होणार, मात्र काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे म्हणजे काही भागांमध्ये गडगडाटी पाऊस या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. तसेच नागपूरच्या हे उत्तरेकडील जो भाग आहे या उत्तरेकडील भागामध्ये सुद्धा ना भंडारा गोंदियाच्या उत्तरेकडील भागांमध्ये गडगडाटी पाऊस होऊ शकतो. दक्षिणेकडे चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. जर आपण तालुका निहाय जर आपण अंदाज पाहिला तर आज उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, लोहारा, तुळजापूर, उमरगा, औसा, निलंगा, त्याचबरोबर चाकूर, उदगीर, रेणापूरच्या आसपास पावसाची शक्यता अधिक आहे. जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. त्यासोबत अंबाजोगाई, केंज, परळी या ठिकाणी सुद्धा जोरदार किंवा मुसळधार पावसाची शक्यता राहील. पालम, त्यानंतर परभणी, पा पाथरीच्या आसपास गडगाठी पाऊस किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. हिंगोलीत हिंगोली, कळमनुरी याच्या आसपासच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस राहील. वाशिममध्ये वाशिम, मंगळूर पीर, कारंजा या ठिकाणी सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता किंवा मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता राहील. त्यासोबतच या ठिकाणी अकोला, पातूर, बार्शी टाकळी, त्यानंतर अमरावतीमध्ये मोर्शी, वरुड, अमरावतीच्या आसपासचे भाग, आष्टी, नरखेड, सावनेर, रामटेक या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. नांदेडचं जर पाहिलं तर मुखेडच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा नांदेड लोहाच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता गर्जनेसह बऱ्यापैकी पाहायला मिळेल. तसेच थोडीफार शक्यता असणारे प जर आपण तालुके पाहिले तर करमाळा, माढा, बार्शी, वाशी, कळंब, परांडा, पाटोदा, आष्टी, कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, इंदापूर, फलटण, दहिवडी, आटपाडी, जत, सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर या तालुक्यांमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता राहील. सिंधुदुर्गात पाहिलं तर देवगड, मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडी, गोव्यातील बऱ्यापैकी भागांमध्ये आज पावसाची शक्यता राहील. तसेच राजापूरच्या आसपासही पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. हे जे काही आपण तालुके सांगितलेत या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता जास्त आहे म्हणून त्या तालुक्यांची नाव घेतलेत. बाकी या तालुक्यांव्यतिरिक्तही इतर भागांमध्ये पाऊस होऊ शकतो, ज्याचा अंदाज आपण जिल्हानिहाय दिलेलाच आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.